ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकलभुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिविद्यानगम्यं जननमरणभीतिभ्रं सच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण देवाला भूपाळ्या गाऊयात. भूपाळी गणपतीची. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख, रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी, सुखदायक दासासी. अंगी सेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी, केशर कस्तुरी लल्लाटी, हार कंठी साजिरा, कानी कुंडलाची प्रभा, चंद्र सूर्य जैसे नभा. माझी नागबंदी शोभा, स्मरता उभा जवळी तो, कासे पितांबराची घटी, हाती मोदकाची वाटी, रामानंद स्मरता कंठी, संकटी पावतो तो, संकटी पावतो तो, संकटी पावतो.